शिंदखेडा नगरपंचायत स्वीकृत नगरसेवक पदी प्राध्यापक दीपक माळी यांची निवड. शिंदखेडा नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवक पदासाठी आज निवडणूक प्रक्रिया नगराध्यक्षा कलावती माळी यांच्या अध्यक्षतेखाली व मुख्य अधिकारी श्रीकांत फागणेकर, विवेक डांगरी यांच्या उपस्थितीत पार पडली. उपनगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडून उदय अरुण देसले तर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पुष्पा गोपाळराव सोनवणे यांनी अर्ज दाखल केला होता. माघारीनंतर पुष्पा सोनवणे यांनी अर्ज मागे घेतल्याने राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पत्रकार प्राध्यापक दीपक माळी यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. निवड जाहीर होताच नगराध्यक्षा व मुख्याधिकाऱ्यांच्या हस्ते प्राध्यापक दीपक माळी यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे घोषणाबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. विशेष सर्वसाधारण सभेला सर्व सतरा नगरसेवक उपस्थित होते. शिंदखेडा नगरपंचायतीवर प्रथमच ज्येष्ठ पत्रकारांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड झाल्याने पत्रकार वर्गातून आनंद व्यक्त करण्यात आला. शहर विकासाला सर्वांच्या सहकार्याने काम करण्याचा निर्धार प्राध्यापक दीपक माळी यांनी व्यक्त केला. Mdtv news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षा तथा पीठासीन अधिकारी श्रीमती कलावती माळी, या पॅनलचे प्रमुख राकेश भाऊ माळी आणि सर्व सन्माननीय नगरसेवक सदस्या सदस्य यांनी माझ्यावर विश्वास ठेवून पहिल्या टप्प्यामध्येच नव नवनिर्वाचित या ठिकाणी मला नामनिर्देशित सदस्य म्हणून या ठिकाणी नियुक्ती दिली. या सर्वांचं मी माझ्या वतीने, आमच्या कुटुंबियांच्या वतीने आणि ज्यांना ज्यांना अपेक्षा होती या सगळ्यांच्या वतीने मी आधी आभार व्यक्त करतो. आणि या उपनगराध्यक्ष पदाची देखील या ठिकाणी निवडणूक झाली, परंतु आता भविष्यामध्ये ज्या ज्या योजना, वेगवेगळ्या योजना नगरपंचायतीमार्फत आपल्या गावामध्ये येणार आहेत आणि काल आपण एक जनता दरबार देखील घेतला, या माध्यमातून विविध कामे करण्याच्या करता म्हणून आम्ही आमचे पॅनल प्रमुख राकेश भाऊ माळी यांच्या मार्फत विविध प्रकारचा निधी या ठिकाणी आणून जनतेचं समाधान होईल. कारण महत्त्वाचं म्हणजे या सर्व प्रक्रियेमध्ये जनता राहते, नेते राहत नाही. नेता मोठा होतो फक्त जनतेने मनावर घेतलं तर मोठा होतो. आणि या ठिकाणी नेतृत्व करणारे या ठिकाणी राहुल भाऊ आहेत, नंतर मग अरुण भाऊ आहेत, यांच्या समवेत राहून सुभाष आबा आहेत, नंतर जे जे या पडद्याच्या मागे असणारे, समोर असणारी मंडळी आहे, या सर्वांना आपले पॅनल प्रमुख राकेश भाऊ माळी आणि कलावती माळी सर्वांना सोबत घेऊन या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याच्या करता आगामी पाच वर्षामध्ये ही सर्व आमची धडपड असेल, याला प्रामाणिकपणे आपण सर्वांनी देखील साथ द्यावी असे प-, पॅनलच्या वतीने मी जाहीर करतो. आणि मला या ठिकाणी स्वीकृत सदस्य म्हणून पहिला मान दिला या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.